मुंबई महापालिकेच्या निवडणुकात जवळ आल्यात आणि राज ठाकरे अजून कुणाबरोबर युती करतायत हे काही अधिकृतरित्या घोषित केलेलं नाही अजून त्यांनी पण ज्याप्रमाणे दोन बंधूंना आपण एकमेकांबरोबर पाहतोय त्यानुसार ठाकरेंची सेना आणि मनसे एकत्र येतील हे स्पष्ट दिसतंय मात्र उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तरी उद्धव ठाकरेंना वाटतंय त्यांच्या शिवसेनेला वाटतंय की फक्त शिवसेना मनसे एकत्र न येता विधानसभेत जशी महाविकास आघाडी होती तशी महाविकास आघाडी राहावी आणि त्यात राज ठाकरेंना सामील केलं गेलं पाहिजे असं ठाकरेंच्या शिवसेनेना वाटतंय आता हे कितीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाटत असेल की आपण मनसेला सोबत घेऊया महाविकास आघाडीमध्ये घेऊया पण मवियामध्ये तर काँग्रेस देखील आहे आणि काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड आणि स्थानिक महाराष्ट्राचे काँग्रेसचे सगळे नेते राज ठाकरेंना घेऊन सकारात्मक नसल्याच्या बातम्या समोर येत आहेत आणि तसं स्वतः काँग्रेसच्या नेत्यांनी बऱ्याच वेळा बोलून पण दाखवलेलं आहे आता हे सगळं सांगायची पार्श्वभूमी काय आहे तर राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे अजूनही अधिकृतरित्या स्पष्ट नाही आणि राज यांना युतीत घेण्यासाठी याआधी महायुतीने देखील प्रयत्न केलेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीच मग मंडळी राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे स्पष्ट नसल्याने जे कोण मनसेला युतीत किंवा आघाडीत घेतील त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन आलेलो आहे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अतिशय महत्वाचा राजकीय अहवाल समोर आलाय ज्यात राजकीय विश्लेषकांनी एक मोठा दावा केलाय की जर महाविकास आघाडीला मुंबईत बहुमत हवं असेल तर मनसेला सोबत घेतल्याशिवाय हे बहुमत कठीण होणार आहे कारण मुंबईतल्या एकूण बावीस प्रभागांमध्ये मनसेची ताकद लक्षणीय आहे आणि अनेक ठिकाणी भाजप शिवसेना एकत्र असेल आणि मविया एकत्र असेल तर त्यांच्या मतांमध्ये खूप कमी फरक आहे म्हणजे बऱ्याच जागा दोन हजार ते तीन हजाराच्या फरकाने महायुतीकडे किंवा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात हे ठरतंय आणि अशा वेळी तीच दोन ते तीन हजार जी मतं आहेत ती मनसेची सोबत आली तर तो हरणारा प्रभाग महाविकास आघाडीला जिंकता येतोय विशेष करून घाटकोपर भांडूप अणुशक्तीनगर आणि माहीम या भागांमध्ये मनसेचा प्रभाव जास्त दिसतोय असं सा विश्लेषण सांगत आणि मनसे काही महत्वाच्या जागांवर किंगमेकर ठरू शकतोय नेमका हा विषय काय आहे काय माहिती समोर येते ते प्रभाग कोणते आहेत त्यामध्ये किती फरक आहे मनसेने जर त्या दोन आघाड्यांना आघाडीला आणि युतीला जर सपोर्ट केला तर कोण कसं जिंकू शकता याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला आहात तर लगेच सबस्क्राईब करा कारण असेच राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो तर मंडळी आपण थेट आकड्यांमध्ये जाऊया आणि बघूया की नेमके कोणत्या प्रभागांमध्ये मनसेची ताकद आहे आता आम्ही तुमच्यासाठी महत्वाच्या प्रभागांची यादी तयार केली आहे ज्या जागांवर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेची निर्णायक भूमिका होती त्या, त्या प्रभागांची ही यादी आहे आणि तेच मतांचे आकडे मुंबई महापालिकेसाठी जर आपण कम्पेअर करतो तर स्पष्ट दिसत आहे मनसे किंगमेकरची भूमिका निभवू शकते सर्वात प्रथम तुम्ही दिनदोशी मतदारसंघ पहा येथील वॉर्ड क्रमांक बेचाळीस मध्ये भाजप अधिक शिंदे भाजप अधिक शिंदे सेनेला नऊ हजार पस्तीस मतं आहेत ठाकरे गटा आणि काँग्रेसला सात हजार तीनशे एकाहत्तर मतं आहेत मनसेला दोन हजार नऊशे बहात्तर मतं पडलीत आणि तुम्हीच बघा जर हे दोन हजार नऊशे बहात्तर मतं युतीत आली आणि ठाकरे गटाच्या आघाडीला मिळाली तर त्याची टोटल दहा हजाराच्या वर आहे उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला दहा हजाराच्या वर मतं मिळते जर मनसेसोबत असेल आणि ठाकरे गटाच्या युतीला आरामात जिंकता येते आहे भाजपच्या समोर आणि शिंदे गटाच्या समोर आणि म्हणूनच अशा पद्धतीने जर आपण पुढे पाहतो तर गोरेगावमध्ये वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नमध्ये भाजप अधिक शिंदे एक हजार तीनशे एकेचाळीस आहेत ठाकरे अधिक काँग्रेस एक हजार एकशे एक चौऱ्याहत्तर आहेत मनसे आहे एक हजार सहाशे त्र्याऐंशी मतांवरती इकडे देखील मनसेची निर्णायक मतस्पष्ट दिसत आहेत जर मनसे बाजूला आहे तर ती आघाडी युती जिंकू शकते पुढे चौथ्या क्रमांकावरती जोगेश्वरी पूर्वला पहा वॉर्ड क्रमांक चौऱ्याहत्तर भाजप अधिक शिंदे आहे एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर ठाकरे अधिक काँग्रेस आहे दहा हजार तीनशे चौऱ्याण्णव आणि मनसेकडे आहे दोन हजार शहात्तर मते इकडे पाहाल तर महायुती आणि मव्यामध्ये एक हजार आठशे ऐंशीचा फक्त मतांचा फरक आहे आणि मनसेकडे आहे दोन हजार शहात्तर मत म्हणजे पूर्ण पुन्हा निर्णायक मतं ही मनसेची आता सेम विले वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार नऊशे तेहत्तीस ठाकरे अधिक काँग्रेस आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर आणि मनसेकडे आहे तीन हजार एक मतं पुढे कलिनाकडे जर आपण वळतो तर वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णव मध्ये भाजप अधिक शिंदे दहा हजार एकशे ठाकरे एक अधिक काँग्रेस नऊ हजार सातशे नऊ मनसेकडे आहे सातशे चाळीस मतं फरक फक्त चारशे ब्याऐंशीचा मनसेकडे आहे सातशे चाळीस मतं पुन्हा गेम गेमचेंजर मनसेचा भांडू पूर्व पहा वॉर्ड क्रमांक एकशे नऊ भाजप अधिक शिंदे एक हजार त्र्याण्णव ठाकरे अधिक काँग्रेस पाच हजार बावन्न मनसेकडे आहेत दोन हजार आठशे त्रेसष्ट मतं इथेही मनसे मजबूत आहे घाटकोपर पश्चिममध्ये मध्ये वॉर्ड क्रमांक एकशे तेवीसमध्ये मध्ये भाजप अधिक शिंदे एक हजार पाचशे अकरा मतं ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार तीनशे पन्नास मत मनसेकडे आहेत पाच हजार आठशे एक्क्याऐंशी मत इथे मनसे एकटं तर दुसऱ्या क्रमांकावरती मनसे येऊ शकतं आणि युतीत युतीत असेल तर तुम्ही स्वतःच काय गेम ठरू शकतो या प्रभागाचा या वॉर्डचा पुढे नवळ्यावरती घाटकोपर पूर्वला पहा वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसमध्ये मध्ये भाजप अधिक शिंदे बारा हजार नऊशे ऐंशी मतं ठाकरे अधिक काँग्रेस एक हजार एकशे सहा मनसे आहे पाच हजार एकशे शहाण्णव मतांवरती थेट विजय पराजय ठरू शकतो एवढी मतं मनसेकडे आहेत पुढे दहाव्यावरती अनुशक्तीनगर वॉर्ड क्रमांक एकशे चव्वेचाळीस भाजप अधिक शिंदे दहा हजार तीनशे मतं ठाकरे अधिक काँग्रेस चार हजार सहाशे सत्याहत्तर मतं मनसेकडे आहे सहा हजार आठशे पन्नास मतं इथे मनसे एकटा दुसऱ्या क्रमांकावरती आहे म्हणजे विचार करा किती फरक होणार आहे पुढे चांदवलीमध्ये वॉर्ड क्रमांक एकशे एकसष्ट वरती आपण येऊया भाजप अधिक शिंदे सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं ठाकरे अधिक काँग्रेस पंधरा हजार एकशे नव्याण्णव मतं मनसेकडे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मतं फरक फक्त दोन हजार तीनशे चा आणि मनसेकडे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मत म्हणजे निर्णायक मत पुन्हा मनसेकडे आता माहीम वडे वळूया मनसेचा बाले किल्ला जिथे माहीमला माहीममध्ये अमित ठाकरेंना एक हवी होती सीट तिकडे तो संघर्ष आपण पाहिलेला होता आता तिकडची जागा पाहूया वॉर्ड क्रमांक एकशे नव्वद भाजप अधिक शिंदे नऊ हजार एकशे ठाकरे अधिक काँग्रेस सात हजार तीनशे चोवीस मनसेकडे आहे सात हजार एकशे पंधरा इथेही मनसे दुसऱ्या क्रमांकावरती आहे माहीम वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णव मध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार तीनशे ठाकरे अधिक काँग्रेस सहा हजार एकशे सेहेचाळीस आणि मनसेकडे आहे सहा हजार तीनशे ब्याण्णव मतं पुन्हा मनसे दुसऱ्या क्रमांकावरती म्हणजे तुम्हाला कळतं असेल कळतंच असेल की माहीममध्ये केवढा प्रभाव आहे मनसेचा आणि म्हणूनच इकडे अमित ठाकरेंनी देखील दावा केला होता की मनसेला मिळाली पाहिजे पण ती जी युती झाली नाही आणि अमित ठाकरे जे आहेत मनसेचे नेते ते पराभूत झाले होते तर मंडळी हे सगळे आकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतले आहेत पण विश्लेषकांच्या मते महापालिका निवडणुकीत मतदारांचा कल फारसा बदलत नाही त्यामुळे हे तेरा प्रभाग मनसेच्याच साथीवर स्पष्ट अवलंबून आहेत असं विश्लेषकांचं मत आहे आणि असे सेम एकूण बावीस प्रभाग महायुती किंवा महाविकास आघाडीसाठी निर्णायक आहेत जर मनसे त्यांच्यासोबत येते आणि याच पार्श्वभूमीवर एका काँग्रेस नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे की आमची सगळी नेते मंडळी काँग्रेसची आहेत त्यांनी बसून चर्चा करावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा म्हणजे मनसेला सोबत घेण्याबाबत काँग्रेसमध्ये अद्याप एकमत नाही आहे पण आकडे सांगतायत की ते टाळणं मनसेला टाळणं महागात पडू शकतं मुंबई महापालिकेची लढत यावेळी मग खूपच रंजक असणार आहे मनसे काय भूमिका घेते मविया मनसेला जवळ करते का की भाजप शिंदेगट मनसेला ओढण्याचा प्रयत्न करणार आपल्याकडे हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल तुम्हाला काय वाटतं मनसेने मवियामध्ये लढलं पाहिजे का फक्त ठाकरेंची सेनेबरोबर युती केली पाहिजे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा ट्रेंडिंग महाराष्ट्राला धन्यवाद